गोमाई नदी पूलसाठी पर्यायी रस्ता न केल्यास आंदोलन. प्रकाशा डांबरखेडा यांना जोडणारा गोमाई नदी पूल आहे, जो एका वर्षापासून बंद आहे. जर येत्या काही दिवसात यावर पर्याय व्यवस्था केली नाही तर प्रकाशा येथून जण आंदोलन केल जाईल, अशा इशारा देण्यात आला आहे. प्रकाशा शहादा यांना जोडणारा प्रकाशा डांबरखेडावरील गोमाई नदी पूल आहे, जो एका वर्षापासून बंद आहे. यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. संबंधित ठेकेदाराने यावर पर्याय रस्ता तयार करायला हवा होता, मात्र एक वर्ष झालं यावर पर्याय रस्ता तर केलाच नाही व गोमाई नदीवरील नवा पूल देखील पूर्ण केला नाही. एवढेच नव्हे तर पुलाचे फाउंडेशनचे काम देखील पूर्ण झाले नाही, तर मग पूल कधी पूर्ण होणार? यासाठी गेल्या एक वर्षापासून त्रास भोगणारे प्रकाशा ग्रामस्थ कंटाळले असून गोमाई नदी पुलावर पर्याय रस्ता न केल्यास जन आंदोलन करण्यात येईल. Emarathi News, Raju Sali.
प्रकाशा गावावरून जाणारा विसरवाडी ते सेंधवा हा 753 जी नियोजित राष्ट्रीय महामार्ग, ह्या महामार्गावर दोन पूल येतात, एक तापी नदीवर आणि एक गोमाई नदीवर. गोमाई नदीवरचा पूल नादुरुस्त असल्या कारणाने गेल्या मार्च महिन्यापासून हा पूल तांत्रिक अडचणीमुळे अवजड वाहनांना बंद करून ठेवलेला आहे. वास्तविक पाहता ह्या पुलावरून आजपर्यंत लाखो टन ऊसाची वाहतूक या चालू हंगामामध्ये झाली. सर्व अवजड वाहनांनी वाहतूक केली. आजही संबंधित ठेकेदार मातीचे मोठे मोठे हायवा डंपर भरून त्या पुलावरून वाहतूक करतोय. आणि फक्त ST bus बंद केल्याने काय होतंय की जे प्रवासी आहेत आणि सर्वसामान्य गरीब जनता आहे यांना कारण नसताना जास्तीच्या भुर्दंड देऊन ST प्रवास करावा लागतोय. ST महामंडळसुद्धा फक्त हे तांत्रिक कारण पुढे करत ST बंद करून ठेवलेली आहे. वास्तविक बघता याला पर्यायी रस्ते आहेत, पर्यायी रस्त्याचा वापर करून ST buses सुरू होऊ शकतात कमी अंतराने, त्याच्यामुळे लोकांनाही आर्थिक भुर्दंड बसणार नाही. असलेला रस्ता व जुना पूल, जुन्या पुलाला अप्रोच जे रस्ते आहेत त्याच्यावर गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत. मागे महिन्याभरापूर्वी जिल्हाधिकारी मॅडमांनी या ठिकाणी भेट दिली व त्यांनी त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून असं आश्वस्त केलं होतं की मे महिन्यापर्यंत हे पूल चालू होतील, परंतु येत्या मे 2026पर्यंतही कदाचित हा पूल सुरू होणार नाही याची आम्हाला म्हणजे काम बघितल्यानंतर अंदाज वाटतो. आता गेल्या 2017पासून संबंधित ठेकेदार ह्या रस्त्याचे काम करत असताना अनेक त्याच्या अनागोंदी कारभारामुळे अनेकांचे जीव गेले. रोजचे मोठे मोठे अपघात होत आहेत, अनेक लोक जखमी होत आहेत, अनेक लोक अपंगही झालेत, परंतु संबंधित ठेकेदारावर कुठलाही अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही. या अगोदर आपल्या पूर्वीच्या ज्या जिल्हाधिकारी होत्या तत्कालीन मनीषा खत्री या मॅडमांनी सुद्धा या पूलला मागच्या वर्षी व्हिजिट दिली होती. दोन वेळा आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा व्हिजिट दिली होती, वेळोवेळी मोठे अपघात झाले म्हणून. पण त्यांच्या म्हणजे भेटी या फक्त औपचारिकता होता आणि जनतेचा रोष कमी करण्यासाठी होता. अंमलबजावणी कुठलीच झाली नाही, एकही खड्डा बुजला गेला नाही. संबंधित ठेकेदार एक खड्ड्यामध्ये तगारीभर मातीसुद्धा टाकत नाही, एवढा मुजोर आहे. म्हणजे माणुसकीला सुद्धा काळीमा फासला जातोय. प्रशासनाचे कुठलेही अधिकारी, कुठल्याही खात्याचे अधिकारी ह्या पुलाबाबत सगळे अनास्था आहे, कोणी बोलत नाही. त्याच्यामुळे हा विषय आता जर गांभीर्याने घेतला नाही तर येत्या 4 दिवसा मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल. कारण की आता शहाद्याला शिवमहापुराण कथा आहे, लाखो भाविक या रस्त्याचा वापर करतील, अशामध्ये मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी तरी या पुलाला जोडणारे जे रस्ते आहेत ते दुरुस्त झाले पाहिजे. एक तापी नदीवर जो पूल आहे त्या पुलाला जोडणारे रस्ते, तापी नदीवर पुलावरचे खड्डे आणि गोमाई नदी जी डामरखेडा प्रकाशाच्या मधून वाहते तिथे असलेला सद्यस्थितीतला पूल व त्याला जोडणारे रस्ते हे तात्काळ दुरुस्त केले पाहिजे व नवीन पुलाच्या बांधकामाच्या बाबतीत देखील वरिष्ठ पातळीवर निर्णय होऊन तात्काळ काम जोमाने सुरू करून ते पूल लवकर सुरू व्हावेत या दृष्टीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.